माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये एका सराफ दुकानात दरोड्याचा प्रयत्न फसला. शनिवारी रात्री आठच्या सुमारास दोन दरोडेखोरांनी बंदूक आणि कोयता घेऊन श्री समर्थ ज्वेलर्समध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकान मालकाच्या ओरडण्यामुळे चोर घाबरून पळून गेले. दोन चोरट्यांनी टी शर्ट आणि काळी पॅन्ट घातली होती. त्यांनी आपले चेहरेही झाकले होते. दुकानामध्ये शिरताच त्यांनी बंदूक आणि कोयता दाखवून दुकान मालक दीपक वेदपाठक आणि कर्मचाऱ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दुकान मालकाला आणि कर्मचाऱ्यांना बंदूक रोखून कोयत्याची भीती देखील दाखवली. घाबरलेल्या दुकान मालकाने जोरात ओरडल्यामुळे चोर घाबरले आणि त्यांनी तिथूनच पळ काढला. हा थरारक प्रसंग रात्री आठच्या सुमारास घडला. शहरातील ज्वेलर्स दुकानामध्ये हा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून हातात पिस्तूल आणि कोयता घेऊन लुटमार करण्याचा प्रयत्न फसला गेला. तेहतीस सेकंदाच्या व्हिडिओने सोलापुरातील नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण केले आहे. हा थरार सात पॉईंट सत्तेचाळीस मिनिटाच्या सुमारास घडला असून या प्रकरणी ज्वेलर्सचे मालक दीपक वेदपाठक यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये रात्री उशिरा तक्रार दिली आहे. घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले व त्यांनी पंचनामा करून पुढील सूत्रे हलवून गुन्ह्याचा शोध करण्यास सुरुवात केली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.